मी कुडलचा सरप मेंबर ते बोलते.
हां.
इथं काय खायला पैसे दिले का रोड बनवायला पैसे दिले? इथं खडीच नाही आहे रोडावर.
हं.
हा, ते किती मंजूर झाले, काय मंजूर झाले, फक्त र- एक एक दोन दोन खडे टाकून गेलेले आहेत.
हां. हां.
हा, साईड पट्टी तर नाहीच.
हां सर. हां.
ಮುರುಂಬಿ
हा, मुरंबी नाही, खाड
कुडल ते देवीकोटा प- पाच कोटी रस- पाच कोटीचा रस्ता मंजूर झाले आणि या रस्त्यामध्ये एका अधिकारीला जर विचारलं तर एस्टिमेट देत नाही, काय नाही, काही देत नाही.
हां. हां.
आणि क- हे रोड कसा चालले, काय चालले विचारलं तर ते कोणी अधिकारी पण यायला यायला तयार नाही.
हं.
आणि पाच पाच सहा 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 कोटी रुपये मंजूर करून ब- घेतात आणि एक तर साईडला प- पट्टी नाही, माती सगळं तसं सोड सोड- सोडून
हं.
साईड पट्टी नाही, मुरम नाही, काहीच नाही.
गेले, अ, काही मारत नाही. आणि विचारला गेल्यावर ते ऑफिसला विचारा, ऑफिसमध्ये एस्टिमेट आहे, मग ऑफिसमध्ये एस्टिमेट जर असेल तर
हा,
हां.
काम काय करणार तुम्ही?
हां.
तुमच्या हातात कागदपत्र नसेल तर काम काय करणार आहे? आमचं आम्हाला एस्टिमेट दाखवा, हे कितीचं रोड आहे आणि कसं रोड चालले, एस्टिमेट दाखवल्यावर तुम्हाला आम्ही काम करायला देऊ.
हां. हां. हां.
मग ब- बिना काय एस्टिमेट नाही तुम्ही काम करता कसं?
हां.
इथे विचारलं गेल्यावर अधिकारी आ, इथं कोणी नाही, काही नाही, आम्ही तर काय करू म्हणून असिस्टंट इथं सांगू लागले.
हां.
पण तुम्ही कामच करत नाही म्हणलं तर हे पैसे उचलून काय करणार तुम्ही? काय आहे हे साधा तुम्ही खडी पण मुरुमला टाकत नाही.
हां.
आणि गुंगरेगावला तीन तीन पट्टा रस्ता झाले, आज कुडाला तेच रस्ता आहे तरी पण आता व्हायला तयार नाही आणि
हां. हां.
दोन ಪಟ್ಟಿ ಅರೆ ಬೇಕಿಲ್ಲ.
एक पट्टा पण नाही आहे, रस्ता नाही आहे.
हां, बोला सरपंच साहेब, काय म्हणता?
त्यासाठी हे कन्नडದ ಹೇಳ್ರಿ.
तुमचं नाव काय?
ಸಂಗಪ್ಪ ಜಮಾದಾರ್,
हां, कुठं सरपंच?
ಕೋಡೂರು ಸರ್ಪಂಚ,
तालुका?
ಸ್ವಲ್ಪ
ತಾಲೂಕು ಅಕ್ಕಲಕೋಟ್, ಜಿಲ್ಲಾ ಸೋಲಾಪುರ.
हं. हां.
ಹ್ಞೂ
ರಸ್ತೆ ಚಲೋ ಆಗಲ್ಲ.
हां, तुमचं काय म्हणणं आहे रोडबद्दल?
ರಸ್ತಾ ಬರೋಬ್ಬರಿ ಆಗಲ್ಲ ಆಗ್ಯದ್ರಿ. ಎಲ್ಲ ಏನದ ಒಂಟ್ ಖಡಿ ಹಾಕಲ್ಕತ್ತಾರ, ಬಡ್ಡೆ ಮುರುಮಿಲ್ಲ, ಏನೂ ಇಲ್ಲ, ಸೈಡ್ ಪಟ್ಟಿ ಇಲ್ಲ, ಎಲ್ಲ ಕೂಡಿ ಸಿಂಗಲ್ ರೋಡ್ ತೊಗೊಂಡು ಹೊಂಟದ.
हां. हां. हां.
ಆ ಕಡೆ ಜನ ಮೂರು ಪಟ್ಟಿ ಅಲ್ಲಿ ಕಡೆ ಹೊಂಟದ, ಈ ಕಡೆ ಇದು ಅದ. ನಮ್ಗೆ ಎಸ್ಟಿಮೇಟ್ ತೋರಿಸ್ರಿ, ಹಾಕ್ರಿ ಐತೇವು ನಾವು.
हां, ಅಲ್ಲಿ ತನಕ ಬಂದ್ ಮಾಡತ್ತೆ ಹೇಳ್ರಿ ಅವ್ರಿಗೆ.
ಅಟ ತನ ಏನದ ಅಲ್ಲಿ ತನ ನಾವು ಬಂದ್ ಮಾಡಿದೆವು,
हा,
हां.
ಹರ್ಕತ್ ಮಾಡಿದೆವು.
हां.
ಬಂದು ಎಸ್ಟಿಮೇಟ್ ತೋರಿಸ್ರಿ, ಇಟ್ಟೆ ಅಂತಂದ್ರೆ ಇಟ್ಟೆ ಮಾಡ್ರಿ, ಮತ್ತು ಇತ್ತಂದ್ರೆ
हां.
ಎಸ್ಟಿಮೇಟ್ दाखवल्याशिवाय काम
ಹಾಂ.
हे हे किती कोटी सर?
चालू करू नका असं आमचं म्हणणं आहे.
किती कोटी काम?
पाच कोटीचं काम आहे, अ, दीड किलोमीटरला अ, पाच कोटी रुपये, पाच साडेपाच कोटी, साडेपाच कोटी एस्टिमेट आहे, पण एस्टिमेट दाखवला तयार नाही.
पा किती किलोमीटरला? दीड किलोमीटरला किती कोटी? पाच कोटी. मग रस्ता कसा करायला लागले ते दाखवायचं. हां. हां.
एस्टिमेट दाखवा म्हणताना एस्टिमेट ऑफिसमध्ये आहे, तिथं आहे, कुठं आहे असं
हां.
ಒಂದ್ ಬಟ್ ಬಿ ಇಲ್ಲ ಅಸಲಕ ಹೇಳಕತ್ತಿಲ್ಲ ಒಂದ್ ಬಟ್ ಬಿ ಇಲ್ಲ.
म्हणू लागले. पण आम्हाला जेवढं तुमच्याजवळ जर एस्टिमेट असेल तर तुम्ही करणार तयार काम आहे.
ಅದೇ ಹೇಳಕತ್ತಿಲ್ಲ ಮತ್ತೆ.
हां.
ಅಲ್ಲಿ ನೋಡ್ರಿ, ಕೇದಲ್ ತೋರ್ಸಿನಿ, ಒಂದ್ ಬಟ್
ते चांगला तर करायला पाहिजे का नको?
बरं, दाखवा. दाखवा.
काही
हां. हां, किती किती फूट खडी काढायला?
एक एक दोन इंच पण नाहीये, दोन इंच पण नाहीये.
बाजूचं साईड
काम काय आमदार
इकडे नाही मुरुम आहे, नाही काय आहे, साईड पट्टी
बाजू साईड पट्टी आहे का?
ठेकेदारांचा फिरत असेल तर आमदारचं काय काम आहे?
नाही, काय नाही. ब्लेड पण मारलं नाही, ब्लेड पण
हां.
ಯಾರು ಇಲ್ರಿ, ಇದು
हा, बिलेट
मारलेलं नाहीये.
ನೋಡ್ರಿ, ಯಾರು ಇಲ್ಲ.
पण मारलं नाही, तसं ठेवून गेलं सगळीकडे.
हां.
ನೋಡ್ರಿ.
हां, तुमचं काय म्हणणं आहे साहेब, सांगा.
आमदार साहेबांनी जरूर ह्याच्यावर लक्ष घालून जो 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 भ्रष्टाचार आहे, कोणी भ्रष्टाचार असेल तर त्यांना पहिला त्यांच्यावर कारवाई करून हे रस्ता बंद करायला पाहिजे.
हां. हां, ओके.
तर रस्ता नाही तर क्लिअर करून द्यायला पाहिजे.
हां.
हां, रस्त्याशिवाय आम्ही काम करू देत नाही.
हां, तुमचं काय म्हणणं आहे बाई?
हा, ते चांगलं करून द्यायला पाहिजे आम्हाला.
हां.
हा, साईड पट्टी करून द्यायला पाहिजे, मुरम घालायला पाहिजे, मुरम घालून साईड पट्टी काढून द्यायला पाहिजे.
हां. अ, ते थांबवलं का तुम्ही रोड? आता अजून करायला लागलेत बघा.
आता थांबवणार
हां, आता थांबवा.
हां हां, आमदार आले तर चालू करू आम्ही.
ते आमदार आल्यानंतर चालू करा. हां, ठीक आहे.